आमदार राजेशदादा पाडवी व कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत भव्य गरबा कार्यशाळा संपन्न. आमदार राजेशदादा पाडवी यांच्या संकल्पनेतून शहादा शहरात प्रथमच नवरात्रीच्या उत्सवानिमित्त शहादा तालुक्यातील महिलांवर युवतींसाठी मोफत गरबा कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. गरबा कार्यशाळात शहरातील तसेच तालुक्यातील युवती व महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यावेळी सहभागी झालेल्या युवती व महिलांना सहभागी प्रमाणपत्र व दांडिया आमदार राजेश पाडवी साहेब यांच्या वतीने भेट देण्यात आले. या तीन दिवस झालेला कार्यशाळेला प्रशिक्षक म्हणून डॉक्टर किनरीताई सोनार यांनी प्रशिक्षणार्थी म्हणून काम पाहिले. शहादा शहरात प्रथमच मोफत गरबा कार्यशाळाचे आयोजन करण्यात आले होते. या संकल्पनेला महिला व युवतीने मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत आमदार राजेश पाडवी साहेबांचे आभार मानले. गरबा कार्यशाळाला समारोपीय कार्यक्रमाला संबोधित करताना आमदार राजेश पाडवी म्हणाले, महिला आपल्या घरातील संपूर्ण परिवाराची काळजी घेत असते, मात्र स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करते. मात्र गरबा खेळल्याने मन, शरीर आणि आत्मा व्यायाम होत असतो आणि निरोगी राहण्यासाठी आपल्याला मदत होत असते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.